वर्ष 2026 मध्ये MSCIT कोर्समध्ये कोणती नवीन स्किल्स शिकायला मिळणार आहेत, माहिती आहे का? चला जाणून घेऊया. हे 12 पिलर स्किल्स बघितलेत ना? सगळं आता MSCIT कोर्समध्ये. मग वाट कशाची पाहताय? आजच MSCIT कोर्सला प्रवेश घ्या.
MSCIT ने दाखवली नवी दुनिया, शिकवली मला AI ची किमया. आजच आपल्या नजीकच्या MSCIT केंद्रात आपला प्रवेश निश्चित करा.